ज्या पावसाची वाट सांगली जिल्ह्यातले दुष्काळी तालुक्यातले शेतकरी गेले अनेक महिन्यांपासून पाहत होते तो पाऊस दुष्काळी तालुक्यातही पडला आहे आणि इथं जो बागे बागे कदी -कदी आमचा बागे क्षेत्रातला कृष्णा नदी काठ भाग आहे तिथेही चांगला पडलेला आहे परंतु या अति पावसामुळे कधीकधी थोडासा त्रासही आमच्या कृष्णा नदी काठ असणाऱ्या गावातील लोकांना आणि सांगली शहराला होतो मूळ प्रश्न असा आहे की कृष्णा नदीचं पात्र लहान आणि कृष्णा नदीमध्ये कोयण्याचा निसर्ग जो मोठ्या प्रमाणात होतो त्याच्या पद्धतीने पाणी ओवरफ्लो या कृष्णा नदीतनं होतं आणि म्हणून गेले दोन दिवस थोडीशी भीतीची प परिस्थिती होती वातावरण होतं पाणी हळूहळू वाढत चाललं होतं आताही चाळीस पंचेचाळीस फुटाच्या मध्ये हे काही ठिकाणी पाणी स्तो लेवल आहे आणि अशा परिस्थिती आज खासदार विशालदादा पाटील मी जयश्री वैनी सांगलीच्या नेत्या आहेत आणि इथे सगळेच आमच्याचे सांगलीचे आज पदाधिकारी काँग्रेस पक्षाचे अनेक नगरसेवक या ठिकाणी आहेत डॉक्टर जितेश कदम वीरेंद्र ही सगळी मंडळी आमची इथं आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या भागात तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी आणि प्रशासनाने सुद्धा खूप चांगलं काम केलेलं आहे आणि वेळेतच लोकांना बाहेर काढलेलं आहे परंतु हा प्रश्न फार गंभीर आहे सातत्याने दर दोन तीन वर्षातनं आता गेल्या काही पाच वर्षात आम्ही बघतो आहे की सांगली शहरातल्या आमच्या नागरिकांना आणि सांगलीच्या कृष्णा नदी काट असणाऱ्या ग्रामीण भागातल्या लोकांना त्रास होतो शेतीचं नुकसान होतं घर पडली जातात लोकांना चार पाच दिवस कधी दहा दहा दिवस स्थलांतरित व्हावं लागतं आणि मग याच्यासाठी एक लाँग टर्म प्लॅनिंग प्रवीण परदेशींच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती त्याच्यात ह्याच्यावरच्या उपाययोजना शॉर्ट टर्म आणि लाँग टर्मच्या उपाययोजनांवर या ठिकाणी सविस्तर असा रिपोर्ट केला होता परंतु त्या रिपोर्टवर फार काय कारवाई झाली असं आम्हाला वाटत नाही म्हणून मला सांगायचं आहे की आता पहिलं लोकांना सुरक्षित ठेवणं सुरक्षित ठेवत असताना त्यांना योग्य ते जेवण त्यांच्या आरोग्याचं संरक्षण करणं हे आमची कर्तव्य त्यासाठी सगळेजण चांगले काम करत आहेत आणि तदनंतर खासदार विशालदादा आणि आम्ही निश्चितपणे केंद्रस्तरावर राज्यात आम्ही हा व आवाज उठवून येणाऱ्या काळात लॉंग टर्म प्लॅनिंग काय करता येईल ह्याच्यासाठी आम्ही काम करू